गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता आपण श्री साईनाथ स्तवन मंजरीचा पाठ करू. श्री गणेशाय नमः. हे सर्वाधारा मयुरेश्वरा सर्वसाक्षी गौरीकुमारा, हे अचिंत्य लंबोदरा पाहि मां श्री गणपते. तू सकल गणांचा आधीश म्हणून म्हणते गणेश, तू संमत सर्वशास्त्रास मंगलरूपा भालचंद्रा. हे शारदे वाग्विलासिनी, तू शब्दसृष्टीची स्वामिनी, तुझे अस्तित्व म्हणून व्यवहार चालते जगताचे. तू ग्रंथकाराची देवता, तू भूषण देशाचे सर्वथा. तुझी अवघाताघात सत्ता नमो तुझसे जगदंबे. हे पूर्ण ब्रह्मा संत प्रिया, हे सगुणरूपा पंढरीराया, कृपार्णवा परम सदया पांडुरंगा नरहरे. तू अवघ्यांचा सूत्रधार, तुझी व्याप्ती जगभर. अवघी शास्त्रे विचार करती तुझ्या स्वरूपाचा. पुस्तक ज्ञानी जे जे कोणी त्यातून गवसी चक्रपाणी, त्या अवघ्या मूर्खांनी शब्दवाद करावा. तुला जाणती एक संत, बाकीचे होती कुंठित. तुला माझा दंडवत आदर हे अष्टांगी. हे पंचवक्त्रा शंकरा, हे नरुंड मालाधरा, हे नीलकंठा दिगंबरा ओंकार रूपा पशुपते. तुझे नाम ज्याचे उठी त्याचे दैन्य जाय उठा उठी. ऐसा आहे धुर्जटी महिमा तुझ्या नावाचा. तुझ्या चरणा वंदून मी हे स्तोत्र करतो लेखन, यास करावे साह्य पूर्ण तू सर्वदा नीलकंठा. आता वंदू अत्रि स्वता इंदिरा कुलदेवता, श्री तुकारामादी सकल संता ते अवघ्या भाविकांशी. जय जयाजी साईनाथा पतित पावना कृपावंता, तुझ्या पदी ठेवितो माता आता अभय असू दे. तू पूर्ण ब्रह्मा सौख्य धामा, तुची विष्णू नरोत्तमा, अर्धांगी ते ज्याची उमा तो कामारी तूच घे. तू नरदेहधारी परमेश्वर, तू ज्ञान भीता दिनकर, तू दयेचा सागर भवरोगा औषधे तू. तू हीनदीना चिंतामणी, तू तो भक्ता स्वर्धुनी, तू बुर्तियांना भव्यचरणी, तू भीतासी आश्रय. जगाचे आद्य कारण जे का विमल चैतन्य, ते तुम्हीच हा दयाघन विश्व हा विलास तुमचाची. आपण जन्मरहित मृत्यूहीना आपणा प्रथ, तेचा खेर कळू येत पूर्ण विचारे शोधिता. जन्म आणि मरण ही दोन्ही अज्ञानजन्य, दोहोपासून अलिप्त आपण मुळीच महाराजा. पाणी धरात प्रगटले म्हणून का तेथू पळले, ते पूर्वीच होते पूर्ण भरले आले मात्र आतुनी. खाचेत आले जीवन म्हणून लाधले अभिधान, धरा शेती लागून धरा भावी खातजी. लागला आणि आटला हे मुळी ठावीन जला, काकी जल ही खाचेला देत नव्हते महत्व मुळी. खाचेसी मात्र अभिमान जीवन आता परिपूर्ण, म्हणून ते आटता दारुण दैन्यावस्था येतीशी. नरदेह ही खाच खरी शुद्ध चैतन्य विमलवारी, खाचा अनंत होती जरी तरी न पालटतो याचा. म्हणून आजन्मा आपणा मी म्हणतसे दयाघना, अज्ञान नगाचा कंदना करण्या व्हावे वद्र तुम्ही. ऐशा खाचा आजवर बहुत झाल्या भूमीवर, हल्ली अजून होणार पुढेही कालावस्थेने. त्या प्रत्येक खाचे प्रत निराळे नावरूप मिळत, जेणेकरून जगतात ओळख त्यांची पुरतसे. आता चैतन्याप्रत मी तू म्हणणे ना उचित, का के जेथे न संभवते द्वैत तेची चैतन्य निष्ठे. आणि व्याप्ती चैतन्याची अवघ्या जगा ठाई साची, मग मी तू या भावनेची संगत कैशी लागते. जलमेघ गर्भीचे एकपणे एक साचे, अवतरणे भुवरी होता त्याचे भेद होती अनेक. जे गोदेच्या पात्रात ते गोदा म्हणून वाहिले जात, जे पडे कूपात तैसीन त्याची योग्यता. संतरूप गोदावरी तेथील तुम्ही आहावारी, आम्ही थिल्लर कूप सरोवरी म्हणून भेद तुम्हा आम्हा. आम्हा व्हावया कृतार्थ आले पाहिजे तुम्हा प्रथम. शरण सर्वदा जोडून हात काकी पवित्रता तुम्हा ठाई. पात्रामुळे पवित्रता आली गोदा जलासी सर्वथा. नुसता जलात पाहता ते एकपणे एकची. पात्र गोदावरीचे जे का ठरले पवित्र साचे, त्या ठरण्यात भूमीचे गुणदोष झाले साह्य पहा. मेघगर्भीच्या उदकाला जो भूमिभाग न बदलवी भला, त्यात भूमीच्या भागाला गोदा म्हणाले शास्त्रवेत्ते. इतरत्र जे जल पडले त्याने पदगुणा स्वीकारिले, रोगी कडू खारट झाले मूळचे गोड असुनी. तैसे गुरुवरा आहे येत षडरिपूंची घाण जेथ, त्या पवित्र पिंडाप्रत संताभिधान शोभतसे. म्हणून संतती गोदावरी मी म्हणतो साजिरी, अवघ्या जीवात आहे खरी आपली श्रेष्ठ योग्यता. जगदारंभापासून गोदा आहेच निर्माण, तोही भरले परिपूर्ण तुटीन झाले आजवरी. पहा जेव्हा रावणारी येता झाला गोदातीरी, त्यावेळचे तेथील वारी टिके कोठून आजवरी. पात्र मात्र तेच उरले जलसागरा मिळाले, पावित्र्य कायम राहिले जलपात्रांचे आजवरी. प्रत्येक संवत्सरी जुने जाऊन नवे वारी, येत पात्रा भीतरी तोच न्याय तुम्हा ठाया. शतक तेच संवत्सर त्या शतकातील साधुवर, हेच जलसातार नाना विभूती ह्या लाटा. या संतरूप गोदेसी प्रथम संवत्सरासी, पूर आला निश्चयसी सन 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 सनाचा. मागून नारद तुंबर ध्रुव प्रल्हाद बलिनृपवर, शबरी अंगद वायुकुमार विदुर गोप गोपिका. ऐसे बहुत आजवरी प्रत्येक शतकामाधारी, पूर आले वरच्यावरी ते वर्णन अशक्य मी. या सांप्रतच्या शतकात संतरूप गोदे प्रथम, आपण पूर आलात साईनाथा निश्चय. म्हणून तुमच्या दिव्य चरणा मी करतो वंदना. महाराज माझ्या दुर्गुणा पाहू नका किमपिही. मी हिंदीन अज्ञानी पातक्यांचा शिखामणी, युक्त अवघ्या कुलक्षणांनी परी अव्हेर करू नका. लोहा अंगीचे दोष मनान आणि परिस, गावीच्या लेंड्या ओहळास गोदान लावी परतवणी. माझ्यामधील अवघी घाण आपल्या कृपा कटाक्षे करून, करा करा वेगे हरण हीच विनंती दासाची. परिसाचा संग भून लोहाचे ते लोहपण, जरी न होय गुरुवरा हरण तरी हीनत्व परिसासी. मला पापी ठेवू नका, आपण हीनत्व घेऊ नका. मा आपण परिसमी लोह देखा माझी चाड आपणाते. बालक अपराध सदैव करते परिणमाता रागावते, हे आणून ध्यानाते कृपा प्रसाद करावा. हे साईनाथ सद्गुरु तूच माझा कल्पतरू, भवाब्धीचे भव्यतारू तूच असे निश्चय. तू कामधेनू चिंतामणी, तू ज्ञान भीता वासरमणी, तू सद्गुणांची भव्य खाणी अथवा सोपान स्वर्गीचा. हे पुण्यपंथा परमपावना, हे शांतमूर्ती आनंदघना, हे चित्स्वरूपा परिपूर्णा, हे भेदरहिता ज्ञान सिंधो, हे विज्ञानमूर्ती नरोत्तमा, हे क्षमा शांतीचा निवासामा, हे क्षम भक्तजनांचा विश्रामा प्रसिद्ध प्रसिद्ध मजप्रती.
तूच सद्गुरु मच्छिंदर, तूच महात्मा जालंधर, तू निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर कबीर शेखनाथ तू, तूच बोधला सावता, तूच रामदास तत्वता, तूच तुकाराम साईनाथा, तूच सखा माणिक प्रभू. या आपल्या अवताराची परी आहे अगम्यसाची, ओळख आपल्या जातीची कोण होतून देता कवणाते. कोणी आपणा म्हणती यवन, कोणी म्हणती ब्राह्मण, ऐसे कृष्णा समान लीता आम्हा मांडली. श्रीकृष्णास पाहून नाना प्रकारे वदले जन, कोणी म्हणाले यदुभूषण, कोणी म्हणाले गुराखी. यशोदा म्हणे सुकुमार बाळ, कंस म्हणे महाकाळ, उद्धव म्हणे प्रेमळ, अर्जुन म्हणे ज्ञानजेठी. तैसे गुरुवरा आपणासी जे ज्याच्या मानसी योग्य वाटेल निश्चयसी ते ते तुम्हा म्हणतसे. मशीद आपले वसतिस्थान, विंधा वाचून असती कान, फात्याच्या तऱ्हा पाहून यवन म्हणणे भाग तुम्हा. तैसे अग्नीची उपासना पाहून आपली दयाघाना, निश्चय होत आमच्या मना की आपण हिंदू म्हणून. परिभेद हे व्यावहारिक या ते चाहतील तार्किक, परिजिज्ञासू भाविक त्यान वाटे महत्व यांचे. आपली आहे ब्राह्मस्थिती जात गोतना आपणाप्रती, आपण अवघ्यांचे गुरुमूर्ती आहा आद्य कारण. यवन हिंदूंचे विपट आले म्हणून तदैक्य करण्या भले, मशीद अग्नीला स्वीकारलेले लीला भक्तांस दावाव्या. आपण जात गोतातीत सद्वस्तू जी का सत, तीच तुम्ही साक्षात तर्कातीत साचकी. तर्कवितर्कांचे घोडे चालले किती आपणा पुढे, तेथे माझे बापुडे शब्द टिकतील कोठुनी. परी पाहून तुम्हाला मौन ये धरता मला, का के शब्द हेत स्तुतीला साहित्य आहेत व्यवहारी. म्हणून शब्दे करून जे जे होईल वर्णन, ते ते सर्वदा करून आपल्या कृपा प्रसादे. संतांची योग्यता भली देवाहून आगळी, आजा दुजास नाही मुळी स्थान जवळ साधूंच्या. हिरण्यकश्यपू रावणाला देवद्वेषे मृत्यू आला, तैसा एकही नाही घडला प्रकार संत हस्ताने. गोपीचंदे विक्रीडाशी गाडले जालंधरासी, परी त्या महात्म्यासी नाही वाटला विषाद. उलट राजाचा उद्धार केला, चिरंजीव करून सोडला. ऐशा संतांच्या योग्यतेला वर्णन करावे कोठवरी. संत सूर्यनारायण कृपा त्यांची प्रकाशपूर्ण, संत सुखद रोहिणी रमण कौमुदीजी तत्कृपा, संत कस्तुरी सोज्वळ कृपा त्यांची परिमळ, संत इक्षु रसाळ रसनभाळे तत्कृपा, संत सुष्ट दुष्टांप्रती सम समान निश्चिती, उलट पाप्यावरी प्रीती अलोट त्यांची वससे. गोदावरी जलात मळकटते धुवाया येत, निर्मळ ते संदुकी तर राहे लांब गोदे पासून. जे संदुकीमध्ये बसले तेही वस्त्रे एकदा आले होते धुवावे लागे भले गोदावरीचे पात्रात. येथे संदूक वैकुंठ गोदा तुम्ही निष्ठाघाट, जीवात्मे हेतपट षडविकार मळत्यांचा. तुमच्या पदाचे दर्शन हेच आहे गोदा स्नान, अवघ्या मळाते घालून पावन करणे समर्था. आम्ही जन हे संसारी मळत आहो वरच्या वरी, म्हणून आम्हीच अधिकारी संत दर्शन घेण्यास्तव. गौतमी माझे विपुल नीर आणि धुणे मळकट घाटावर, तैसेच पडल्या साचार त्याचे हीनत्व गोदेशी. तुम्ही सगन शीत तरुवर आम्ही पांथस साचार, तापत्रयाचा हा प्रखर तापलासे चंडाशू. त्याच्या तापापासून सदया करा रक्षण गुरुराया, सत्कृपेची शीतळ छाया आहे आपली लोकोत्तर. वृक्षाखाली बैसून जरी लागते वरून ऊन, तरू त्या तरी त्या तरू लागून छाया तरू कोण म्हणे. तुमच्या कृपेविण पाही जगात बरे होणे नाही. अर्जुनाला शेषशाही सखा लाधला धर्मास्तव.
सुग्रीव कृपेने बिभीषणा साधलासे रामराणा, संतांमुळेच मोठेपणा लाधला श्री हरिसी. त्याचे वर्णन वेदांशी न होय ऐशा ब्रह्माशी, सगुण करुणी भूमीशी लाजविले संतांनीच. दामाजींनी बनविला महार वैकुंठपती रुक्मिणीवर, चोखोबाने उचलण्या ढोर राबविले त्या जगदात्म्या. संत महत्व जाणून पाणी वाही जगज्जीवन, संत खरेच यजमान सच्चिदानंद प्रभूंचे. फार बोलणे न लगे आता तू आम्हा माता पिता, हे सद्गुरु साईनाथा शिर्डी ग्राम निवासिया. बाबा तुमच्या लीलेचा कोणा न लगे पाडसाचा, तेथे माझी आर्षवाचा टिकेल सांगा कोठून. जडजीवांचा उद्धारार्थ आपण आला शिर्डीत, पाणी ओतून पण त्यात दिव्य तुम्ही जाळिले. सव्वा हात लाकडाचे फळे मंच करून साची, आपल्या योग सामर्थ्याची शक्ती दावली भक्तना. वांझपणा कैकांचा तुम्ही केलात हरण साचा, कित्येकांच्या रोगांचा बिमोड केलात उदीने. वारणे ऐहिक संकटे तुम्हाला काही अशक्य वाटे, पिपिलिकेचे कुठून मोठे ओझे मानी गजपती. असो आता गुरुराया दीनावरी करा दया, मी ला तुमच्या लागलो पाया मागेन लोटा मज लागे. तुम्ही महाराज राजेश्वर, तुम्ही कुबेराचे कुबेर, तुम्ही वैद्यांचे वैद्य निर्धार, तुम्हा विणना श्रेष्ठ कोणी. अवांतराचे पूजेस साहित्य आहे विशेष, परीत पूजाव्या तुम्हास जगी पदार्थ न राहिला. पहा सूर्याची या घरी सनदीपवाळी आली खरी, परिती त्याने साजरी करावी कोणत्या द्रव्ये. सागराची शमाया तहान जलना महिठाया, वन्ही लागी शेकावया अग्नी कोठून द्यावा तरी. जे जे पदार्थ पूजेचे ते ते तुमच्या आत्म्याचे अंशाधीच अस्तिसाचे श्री समर्था गुरुराया. हे तत्वदृष्टीचे बोलणे परिणतैशी झाली मने, बोललो अनुभवाविने शब्द झाला निरर्थक. व्यावहारिक पूजन जरी तुमचे करून मी सांगा तरी, ते कराया नाही पदरी सामर्थ्य माझ्या गुरुराया. बहुतेक करून कल्पना करतो तुमच्या पूजना, तेच पूजन दया घना मान्य कराया दासांचे. आता प्रेमाश्रू करून तुमचे प्रक्षाळितो चरण, सद्भक्तीचे चंदन उगाळून लावितो. कफनी शब्द अलंकाराची घालतो ही तुम्हासाची, प्रेमभाव या सुमनाची माळा गळ्यात घालतो. कृपा धूपकुत्सितपणाचा तुम्हा पुढे जाळतो साचा, जरी तो वाईट द्रव्याचा पर्यंत सुटेल घाण त्यासे. सद्गुरु विणे तत्र जे जे धूप जाळी जात, त्या धूपद्रव्याचा तेथ ऐसा प्रकार होतसे. धूपद्रव्याचा अग्नीचा स्पर्श होता क्षणी साचा, सुवास सद्गुण तदंगीचा जात त्याला सोडून. तुमच्या पुढे उलटे होते घाण तेवढे अग्नी जळते, सद्गुणवृत्ती पाहण्याते अक्षयीचे जगास. मनीचे जळाल्या कुत्सितपण मलरहित होईल मन, गंगेचे गेल्या गढूळपण मग ती पवित्र सहजची. दीप माया मोहाचा पादळतो मी हा साचा, तेणे वैराग्य प्रभेचा होवो गुरुवरा लाभमसे. शुद्ध निष्ठेचे सिंहासन देतो बसावया कारण, त्याचे करुनिया ग्रहण भक्ती नैवेद्य स्वीकारा. भक्ती नैवेद्य तुम्ही खाणे तद्रस मला पादणे, का की मी तुमचे ताने पक्का पयावरी हक्क माझा. मन माझी दक्षिणा ते मी अर्पितो आपणा, जेणे नुरेल करतेपणा कशाचाही मजकडे. आता प्रार्थनापूर्वक मात्र घालितो मी दंडवत, ते मान्य हो आपणा प्रत पुण्यश्लोका साईनाथा.
शांतचित्ता महाप्रज्ञा साईनाथा दया घना, दया सिंधू सत्स्वरूपा मायातम विनाशना, जातगोता तिता सिद्धा अचिंत्या करुणालया, पाहिमाम पाहिमाम नाथा शिर्डी ग्राम निवासिया. श्री ज्ञानार्का ज्ञानदात्या सर्व मंगलकारका, भक्तचित्त मराळा हे शरणागत रक्षका, सृष्टीकर्ता विरिंची तू पाता तू इंदिरापती, जगत्रयालया नेता रुद्र तो तूच निश्चिती. तुझ विणे रिता गोठे ठावना या महिवरी, सर्वज्ञ तू साईनाथा सर्वांच्या हृदयांतरी. क्षमा सर्व अपराधांची करावी हेची मागणे, अभक्ती संशयाच्या त्या लाटा शीघ्र निवारणे. तू धेनु मी वत्सताने तू इंदू चंद्रकांत मी, स्वर्णदी रूप त्वत्पादा आदरे दास हा नमे. ठेवा आता शिरी माझ्या कृपेचा करपंजर, शोकचिंता निवारावी गणू हा तव किंकर. या प्रार्थनाष्टके करून मी करतो साष्टांग नमन, पापताप आणि दैन्य माझे निवारा लवला आहे. तू गाय मी वासरू तू माय मी लेकरू, माझे विषयी नको धरू कठोरता मानसी. तू मलयागिरी चंदन मी काटेरी झुडप जाण, तू पवित्र गोदा जीवन मी महापातके. तुझे दर्शन होऊन या दुर्बुद्धी घाण माझे ठाया, राहिल्या तैशीच गुरुराया चंदन तुझला कोण म्हणे. कस्तुरीच्या सहवासी मृत्तिका मोल पावतसे, पुष्पांसंगे घडतसे वाससूत्रा मस्तके. थोरांची ती हितरीती ते ज्या ज्या गोष्टी ग्रहण करती, त्या त्या वस्तू पावती ते महत्त्वदा कारणे. भस्मकौपीन नंदीचा शिवे केला संग्रह साचा, म्हणून त्या वस्तूंचा गौरव होत चौकडे. गोपरंजनासाठी वृंदावन यमुना तटी, काला खेळा खेळला जगजेठी तोही मान्य झाला बुधा. तैसा मी तो दुराचारी परी आहे तुमच्या पदरी, म्हणून विचारांतरी याता करा हो गुरुराया. ऐहिक वा पारमार्थिक ज्या ज्या वस्तूस मानेल सुख, माझे मन हे निशंक त्याचा पुरवणे गुरुराया. आपल्या कृपेने ऐसे करा मना लागे आवरा, गोड केल्यास सागरा क्षारोदकपणाची नसे भीती. सागरा गोड करण्याची शक्ती आपणामध्ये साची, म्हणून दासगणूची याचनाही पुरी करा. कमीपणा जो जो माझा तो तो अवघा तुझा, सिद्धांचा तू आहेस राजा कमीपणा न बरवा तुझसी. आता कशा सव बोलू फार तूच माझा आधार, शिशु मातेच्या कडेवर असल्या निर्भय सहजे. असो या स्तोत्रासी जे जे वाचतील प्रेमेशी, त्यांच्या त्यांच्या कामनेसी तुम्ही पुरवा महाराजा. या स्तोत्रास आपलावर आधाचे असो निरंतर, पठणकर्त्याचे त्रिताप दूर व्हावे एक संवत्सरे. शुचिर्भूत होऊन नित्य स्तोत्र करावे पठन, शुद्ध भाव ठेवून आपुलिया मानसी. हे अशक्य असले जरी तरी प्रत्येक गुरुवारी सद्गुरुमूर्ती अंतरी आणून पाठ करावा. तेही अशक्य असल्यास प्रत्येक एकादशीस वाचणे या स्तोत्रास कौतुक त्याचे पाहावया. स्तोत्रपाठकां उत्तम गती अंती देईल गुरुमूर्ती, ऐहिक वासना सत्वर गती त्यांची पुरवून श्रोते हो. या स्तोत्राच्या पारायणे मंदबुद्धी होतील शहाणे, कोणा आयुष्य असल्यामुळे तो पठणे होय शतायु. धनहीनता असल्यापदरी कुबेर येऊन राबेल घरी, हे स्तोत्र वाचल्यावरी सत्य सत्य त्रिवाचा. संततीहीना संतान होईल स्तोत्र केल्या पठण, स्तोत्रपाठकांचे संपूर्ण रोग जातील दिगंतरा.
भयचिंता वेल मानमान्यता वाढेल, अविनाश ब्रह्म कळेल नित्य स्तोत्राच्या पारायणे. धरा बुधहो स्तोत्राविषयी विश्वासा आपल्या मानसी, तर्कवितर्क कुकल्पनेसी जागा मुळी देऊ नका. शिर्डी क्षेत्राची वारी करा, पायबाबांचे चित्ती धरा. जो अनाथांचा सोयरा भक्त काम कल्पद्रुम, त्याच्या प्रेरणे करूनही मी स्तोत्र केले लेखन. मज पामरा हातून आयसी रचना होय कैसी. शके अठराशे चाळीसात भाद्रपद शुद्ध पक्षात तिथी गणेश चतुर्थी सप्त सोमवारी द्वितीय प्रहरी श्री साईनाथ स्तवनमंजरी पूर्ण झाली महेश्वरी. पुनीत नर्मदेच्या तीरी श्री अहिल्य सन्निध महेश्वर क्षेत्र भले स्तोत्र तेथे पूर्ण झाले. प्रत्येक शब्दासी वदविले श्री साईनाथे शिरुन्मने. लेखक शिष्य दामोदर यास झाला साचार, दास गणू मी किंकर अवघ्या संत महंताचा. स्वस्ती श्री साईनाथ स्तवनमंजरी तारक हो भवसागरी, हेच मिन मी अत्यादरी दास गणू श्री पांडुरंगा. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवन्तु. पुंडलीक वरद हरी विठ्ठल. श्री सीताकांत स्मरणं जय जय राम पार्वती हर हर महादेव. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवन्तु.